Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. केंद्र शासनानं आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये चालक संघटनेनं किनवट तालुक्यातील सारखणी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये चालक संघटनेच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला आहे. हा कायदा चालक संघटनेवरती अन्यायकारक आहे असा आरोप चालक संघटनेनं केला. कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. नुकतेच लोकसभेमध्ये हिट अँड रन कायदा प्रस्ताव मांडण्यात आलाय. यामध्ये वाहनानं अपघात झाल्यास वाहन चालकावरती दहा वर्ष कारावास आणि पाच लाखांचा दंड अशी तरतूद करण्यात आली आहे. हा कायदा वाहन चालकांवरती अन्याय करणार आहे. वाहन चालक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पाच ते सहा हजार रुपयांच्या मानधनावरती आपलं कर्तव्य पार पाडतायत. अनावधानानं अपघात झाल्यास वाहन चालक दोषी आढळल्यास वाहन चालकाने एवढी रक्कम कुठून भरायची आणि कारावास झाल्यास कुटुंबाचा गाडा कसा चालवायचा, हा मोठा प्रश्न वाहन चालक संघटनेनं उपस्थित करत वाहन चालक संघटना आक्रमक झाली आहे. त्यामुळे हा हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी निषेध करण्यात आला. या आंदोलनामध्ये केंद्र शासनाच्या प्रस्तावित कायद्याच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी किनवट माहूर तालुक्यातील चालक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
मानवी सारखाने माहूर किनवट वाई. अमित शहानं जे शासन कायदा केला ते हा ड्रायव्हरसाठी जे कायदा लागू केला ते आम्हाला मंजूर नाही. त्याच्यासाठी निषेध म्हणून आम्ही सर्व गाड्या बंद केलेल्या आहोत आणि उद्यापासून परत बंद ठेवणार आहोत. बेमुदत संप राहणार आहे. प्रायव्हेट गाड्या.
शेखर गादेवार शिंदखेड सारखणी परिसरातील सर्व चालक मालक संघटना अमित शहानं जे कायदा काढला की ड्रायव्हरला सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा, याच्या विरोधात आम्हाला हे मान्य नाही आहे. याचा निषेध म्हणून आम्ही सर्व दोन्ही तालुक्यातील माहूर आणि किनवट तालुक्यातील सर्व संघटना बेमुद्दत संप याचा निषेध म्हणून आम्ही इथं आज जाहीर लोक आम्ही सर्व ह्या वसंतनाथ चौक सारखणी येथे आम्ही उपोषणासाठी उभे आहोत. तरी जोपर्यंत सरकार हे कायदा मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जय हिंद.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.